फरक पडला का माझं दोन महिन्यामध्ये सतर किलो वजन वजन कमी मॅडम काय सांगता सकाळी उठून व्यायाम करणे ही चांगली सवय असते परंतु लवकर लक्षात येत नाही जेव्हा शरीर बिघडतं त्यावेळेस लक्षात येत मी स्वतः स्टाफ नर्स आहे सिव्हिल हॉस्पिटल मध्ये मी माझ स्वतःच अठरा किलो वजन कमी केलेलं आहे आणि त्यामुळे आता लोकांना आरोग्य देते तुमच्या आरोग्यामध्ये महिला किती आहेत जॉईन कि महिलांसन वजन असे कमी झालेले सक्सेस झालेले किती जण आहेत साठ टक्के चाळीस टक्के या ठिकाणी वडगावच्या तलाठी मॅडम बी आहेत पण त्यांना बी विचारून घेऊया की त्यांनी खूप वर्षापासून त्यांचे मालक ह्या ठिकाणी काम करतात त्यांना विचारून घेऊया त्यांच्या नमस्कार गुड मॉर्निंग मी साधना अरविंद पवार दाराशिव आपले मिस्टर वडगाव काठी मध्ये तलाठी आहेत मी आले होते माझं वाढलेलं वजन एकशे तीन किलो होत शतक पार केलेलं होतं सहा महिन्यामध्ये तीस किलो वजन कमी केलं आणि आम्ही दोघांनी मिळून पंचावन्न किलो वजन कमी केलं आमच्या पोरांचे पंचवीस किलो वजन वाढवलेलं आहे येस थँक्यू सिस्टीम ला, ला थँक्यू माय कोच माय थँक्यू स्पॉन्सर धन्यवाद अजित काय सांग चाल तुम्हाला आतापर्यंत फरक आतापर्यंत फरक काय नाही माझं ऐंशी किलो वजन होत पहिलं ऐंशी किलो वजन होत तर मला फक्त चढायची चालायला येत नव्हतं बीपीचा सारखे वाढायची मला दम लागायचा माझं आता सगळं कमी झालं फक्त मला चालायला येणार हा सुजत सुधत होत आता माझं या केल्यापासून बारा किलो वजन कमी झालं ह्या